नमस्कार. माझ्या लेकीने काल मला प्रश्न विचारला की आई, इतका मनापासून मी देवाला हाक मारते तर कधीच स्वप्नात येऊन सुद्धा तो मला का गं भेटत नाही, का दर्शन देत नाही? म्हटलं अगं इतकं सोपं आहे का गं देवाला पाहणं, त्याची अनुभूती घेणं किंवा त्याचं दर्शन घेणं? नाही म्हणे, मला जरा काहीतरी समजावून सांग. मग तिला मी एक गोष्ट सांगितली, आज तुम्हाला सांगते. एक राजा असतो, अतिशय शुद्ध आचरण करणारा, सात्विक, पुण्यवान. त्या राजाला परमेश्वर नेहमी दर्शन द्यायचा, त्याच्याबरोबर गप्पा व्हायच्या. राजा इतका दयाळू होता, प्रजाहित दक्ष होता, आपल्या सगळ्या प्रजेवर वडिलांप्रमाणे प्रेम करणारा होता. त्यामुळे एक दिवशी त्याने देवाकडे हट्ट केला की जसं देवा तू मला दर्शन देतोयस किंवा जसं माझ्याशी बोलतोयस ना, तसं माझ्या प्रजेला सुद्धा एकदा दर्शन दे. देव हसला आणि म्हणाले, इतकं सोपं वाटतंय का रे तुला? देवाची द्वारी उभ्या क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियल्या. ह्या चारीही मुक्ती ज्याला साधल्यात त्यालाच मी दर्शन देतो, आणि तुला काय वाटतंय? तुझ्यासारखं प्रत्येकजण तितक्या आध्यात्मिक पातळीपर्यंत किंवा त्या योग्यतेपर्यंत पोचलाय नाही रे इतकं सोपं. परोपरीने परमेश्वराने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण राजा मात्र हट्ट धरूनच बसला होता. शेवटी भगवंताला सुद्धा आपल्या भक्तांचं ऐकावंच लागतं. भगवंत म्हणाला, ठीक आहे, उद्या अगदी ब्राह्ममुहूर्तावर त्या टेकडीच्या वर तिथे मी असेन, तुझ्या सगळ्या प्रजेला घेऊन ये. राजाने अगदी प्रत्येक उंबऱ्यापर्यंत निरोप पोहोचवला की आपल्याला मध्यरात्री अमुक अमुक कामासाठी म्हणजेच परमेश्वराच्या दर्शनासाठी त्या टेकडीवर जायचे, सगळ्यांनी माझ्यासोबत या. प्रजासुद्धा राजावर प्रचंड प्रेम करणारी होती, त्यामुळे सगळेजण त्या टेकडीच्या पायथ्याशी मध्यरात्री जमले. राण्या होत्या, प्रधान होते, सचिव होते, सगळी आम जनता होती आणि हा सगळा लवाजमा निघाला. आणि इथे मात्र मायेने आपलं काम करायला सुरुवात केली. पाव टेकडी चढून गेल्याबरोबर डाव्या बाजूला लख प्रकाश सगळ्यांना दिसायला लागला आणि चांदीची नाणी पसरलेली दिसली. सगळी माणसं तिकडे धावली. ते म्हणाले, कधी देव दिसेल न दिसेल, आहे की नाही काय माहिती आहे, आता ही नाणी घेऊन जाऊया, 7 पिढ्या बसून खातील. राजा त्यांना परोपरीने ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करतो की अरे हे घेऊ नका, ही माया आहे, ह्यात गुंतू नका, आपल्याला परमेश्वराचं दर्शन घ्यायचंय. पण त्यातली बरीचशी माणसं परत निघून गेली होती, जेवढी नाणी जमतील तेवढी गोळा करून. जी उरली होती ती पुढे चालायला लागली, अर्ध्या टेकडीपर्यंत आली आणि पुन्हा मायेने तिची लीला दाखवली. आता सोन्याची नाणी होती. पुन्हा तेच घडलं, बरीचशी माणसं परत फिरली. राजा मात्र प्रत्येक टप्प्यावर हताश होत होता की परमेश्वर दर्शन देणार आहे हे मी त्यांना सांगतोय, तरीसुद्धा ही माणसं ऐकत नाहीत. आता फक्त राजासोबत त्याचे सचिव, प्रधान आणि राण्या एवढेच उरलेले होते. तो म्हणाला, चला या माझ्या निकटवर्तीयांना तरी परमेश्वराचं दर्शन मिळेल. आता टेकडी अगदी जवळ जाऊन पोचायचं अशा ठिकाणी ते आले आणि मायेने पुन्हा तिची जादू दाखवली आणि आजूबाजूला हिरे, माणकं, मोती यांचा सडा पसरवला. राणी म्हणाली, बापरे, आता तर मी पुढे जाऊच शकत नाही, कारण हिरे आणि माणकं पाहिल्यानंतर ते सोडून मी कुठे तुमच्या बरोबर येऊ. राणीने ते सगळं सोबत घेतलं, प्रधानाने घेतलं, सचिवाने घेतली, ती सगळी परत निघाली. एकटा राजा उरला. ब्राह्ममुहूर्ताला राजा एकटा तिथे परमेश्वराच्या दर्शनासाठी होता. <laughs> देव हसला, म्हणाला, बघ काय सांगितलं होतं मी, माझ्यापर्यंत येणं इतकं सोपं नाही. एक लक्षात घे, जे कुणासोबतच जात नाहीत तेच फक्त माझ्यासोबत येऊ शकतात. गोष्टीचा अर्थ लक्षात आला असेल मंडळी. आसक्तीपासून विरक्त होणं इतकं सोपं नसतं आणि ज्या वेळेला ती विरक्ती आपण अनुभवतो तेव्हा खऱ्या अर्थानं त्याची प्राप्ती, त्याचं दर्शन आणि त्याची अनुभूती आपल्याला झालेली असते. माझ्या लेकीच्या हे सगळं लक्षात आलं आणि ती म्हणाली, आई प्रयत्न नक्की करीन, कधी ना कधी तू मला भेटेलच. इथेच थांबते. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटू. तूर्तास धन्यवाद.